बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक शरणकुमार लिंबाळे सर लिखित कादंबरी राणीमाशी, प्रकरण चौथे. गेल्या दोन दिवसात दिनेश कांबळे भेटला नाही. दिनेशची भेट झाली की आपण अजूनही चळवळीत आहोत असं फिलिंग होतं. म्हणजे सोबत दोन चार पोरी चहाला आल्या की अजून यौवनात मी वाटतं ना तसं. दिनेश वळीवाच्या सरीगत येतो. काळ्या कभिन्न ढगाच्या डोहासारखा आडदांड वावरतो. इस्त्रीची बेडशीट क्षणात काळवंडून जाते. त्याचं धुसमुसळेपण मला आवडतं. खरं तर हे वाक्य माझ्या संदर्भात स्वातीनं म्हटलेलं. दिनेश कांबळे, समीर जोशी, स्वाती आणि कुसुम हा माझ्या आयुष्याचा परीघ. दिनेशमुळं माझ्या आयुष्याला सामाजिक न्याय, समता, बंधुता आणि समाजवादाची भाषा कळली. समीरमुळं मी सत्यनारायण, प्रवचन, वास्तुशांती या संस्कारांना परिचित झालो. स्वातीमुळं party, hotelling, outing, shopping, cinema या विश्वाला ओळखू लागलो. तसंच प्रेम, विरह, आठवणी, नजर, स्पर्श, चुंबन, दुरावा, स्वप्न या भावना रक्तात गुंतून घेतल्या. आयुष्याच्या जमा खर्चातली ही ठळक नाती आहेत. दिनेश आला की खूप मनस्ताप होतो. त्याचा सर्व खर्च मलाच करावा लागतो. रात्री बेरात्री त्याला म्हणेल तिथं न्यावं लागतं. त्याच्या लंब्या चौड्या चर्चा ऐकाव्या लागतात. मग त्यानं सव्वीस जानेवारीला मोर्चा कसा काढला, पोलिसांची भंबेरी कशी उडाली, मोर्चात माणसं किती जमली होती, लोकांचा उत्साह कसा दुणावत आहे याविषयीचं त्याचं जीव तोडून बोलणं माझ्या आयुष्याला एक नवं पिंपळपान जोडत होत असतं. एखादा मित्र आपल्याला किती बुडवतो यापेक्षा तो किती चांगला वागतो हेच महत्त्वाचं असतं. अशा मित्रांची मैत्री पैशात मोजता येत नाही. दिनेशसाठी कितीही खर्च केला तर त्याची हळहळ वाटत नाही. उलट त्याच्यासाठी खर्च केल्याचं समाधानच मिळतं. गुलाबाचं फूल तोडताच टोचलेल्या काट्याची गणना करतानाही आनंद होतो. असे काही मित्र असतात, महापुरासारख्या आयुष्यात येतात, सगळे बांध तोडून आपल्या आयुष्यात काळोखच काळोख सांडतात. पण या अंधारातही तेच चांदण्याने भरले दिवसही देऊन जातात. दिनेश माझा बालपणाचा मित्र. आम्ही एकाच महाविद्यालयाचे विद्यार्थी. तो चळवळीत संपूर्णपणे कार्यकर्ता, मी लेखक आणि शासकीय कर्मचारी.
दिनेशचं फील्ड वर्क मला लिहिण्यासाठी नवी क्षितिजं देत असतं. वेठबिगारांच्या अश्रूतून फुललेल्या ठिणग्या अक्षराअक्षरात ओतण्याचे काम मी दिनेशमुळं केलं. माणूस मित्राच्या सहवासानं घडतो. दिनेश आला की मी त्याच्याबरोबर झोपडपट्टीतून फिरतो. त्याच्या संघटना, त्यांच्या समस्या जवळून समजावून घेतो. चल, तुला लिहायला नवीन विषय मिळेल म्हणून दिनेश मला घेऊन जातो. अमेरिकेतील लेखक अनुभव मिळवण्यासाठी नरकात जायला तयार होतील. आम्ही मात्र अमेरिकेतल्या कथा कादंबऱ्यांचा विषय चोरून लेखक होऊ. पण आपल्याच घरात राबणाऱ्या मोलकरणीच्या दुःखासाठी दोन ओळीही लिहू शकत नाही आपण. याची विदारक जाणीव मला दिनेशनं करून दिली. कळ्यांचे निश्वास मगरूर छातीखाली चिरडताना इथली फुलं झाडं पानं मिटून पडतात. दाही दिशात पसरणारा अकराळ विक्राळ हंबरडा ऐकून मंदिरा मंदिरात प्रवचनांची पानगळ सुरू होते. हा इतिहासच असा मुका बहिरा, दगडी डोळ्यांनी उरावर उरुसाची गर्दी मिरवणारा. आता लेखण्यांतून कविता लिहिली जात नाही, एक एक खूनच लिहिला जातोय असं वाटतं. या वादळी सावल्या कुठल्या निनावी प्रदेशात निर्वासित होऊन जात आहेत. अशा अश्रूंच्या वनव्यात ही पहिल्या चुंबनासारखी तिची आठवण काळजावर दवागत उतरते. स्वाती, तू माझ्या ठिकाणी असतीस तर माझी वेदना तुला कळली असती. माझ्या मनातल्या इच्छा आकांक्षाची जागा तू घेतली आहेस. माझ्या चळवळीची जागा तू घेतली आहेस. मी आता वेडा झालोय. परवा तुझं नाव घेऊन स्वप्नात बडबडलो. दिनेश खवळतो. अरे इतका काय विचार करतोस, लवकर चल, अजून आपल्याला खूप जणांना भेटायचंय. लोकांच्या भेटीगाठी झाल्याशिवाय शिबिर यशस्वी होत नाही. मी दिनेशच्या पाठीमागून फिरत राहतो, वस्त्या वस्त्यांमधून. ही काळीज फाटलेली माणसं, झोपड्या झोपड्यात सूर्य कासावीस झालेले, घामानं डबडबल्या देहावर गदगदलेले विश्व, चितेगत चिंतेनं जळणारे संसार. स्वातीपेक्षाही सुंदर नजरा इथं खाक झालेल्या, तिच्यापेक्षाही चैतन्यमय देह दारिद्र्यानं गांजलेले. दिनेशच्या सान्निध्यातलं हे होरपळणं मला असह्य होतं. हे अश्रू मला बेचैन करतात आणि स्वातीच्या आठवणीही. माझ्यातलं हे संवेदनक्षम मन कोणीतरी खणून काढलं पाहिजे, त्याशिवाय मी सुखानं जगू शकत नाही. परवा मला स्वातीनं चहा घ्यायला नकार दिला तर रडूच कोसळलं. ती रोज हवी हवीशी वाटते, अधिक सुंदर दिसते, तिच्याकडे तासन तास बघत बसावं वाटतं. स्वाती, तू अशी माझ्यापुढे बस, हसून बोल, मी जगातली सर्व दुःख विसरून जाईन.
मला कोणीही रडवू शकतं, मी एक सामान्य मुलगी आहे, पण तुझ्यासारखा थोर लेखक माझ्यामुळे रडतो हे लक्षात असू दे. तुझ्या बाबतीत मी खूप हळवा झालोय. अरे चल लवकर. दिनेशचं वाक्य रखरखीत वास्तवात हात धरून उभं करतं. काळीज धगधगू लागतं. सामान्य माणसाचा आक्रोश बघवत नाही. इथलं तारुण्यही किळसवानं वाटू लागलं. मी दिनेश बरोबर चालू लागलो. आम्हाला बघून पत्त्याचा डाव खेळणारी जुगारी मुलं पसार होतात. त्यांना कदाचित आम्ही पोलीसवाले वाटलो की काय कुणास ठाऊक. रस्त्याच्या कडेनं उसवत गेलेली माणसं, मध्येच दिनेशला कळवळून नमस्कार करणारे कार्यकर्ते. मला संजय गांधी योजनेची मनी ऑर्डर आलेली नाही म्हणून डोळ्यात पाणी आलेली म्हातारी. या गल्ली बोळातून आमच्याकडे शिकणाऱ्या जाळ्यागत फेकलेल्या नजरा. मी या विश्वापासून कितीतरी दूर आहे. ही वेदना जोवर अमर आहे तोवर माझ्या लेखणीतून यांचे अश्रू ठिणगी होऊन बरसले पाहिजेत. मला स्वातीच्या डोळ्यातले अश्रू आठवतात. मला बोलू नकोस म्हटल्यावर तिच्या डोळ्यात समुद्र जमा झाला होता. ही एक दुःख यात्रा आहे. या अश्रूपासून कुठल्याच काळजाची मुक्ती नाही. स्वाती, तुझा चेहरा ठेवून जा. स्वातीची गैरहजेरी खूपच अस्वस्थ करते. आता एक मायावी स्वाती निर्माण झाली पाहिजे, जी तिच्या घरी राहील आणि खरी स्वाती माझ्याजवळ. तिच्याशिवाय जगणं मुश्किल आहे. मला वाटतं स्वातीनं जावं जावं, पण तिचा प्रिय चेहरा मला देऊन जावा. माझ्यासाठी तिचे मधाळ ओठ ठेवून जावेत. स्वाती काळजाआड होत नाही. माझ्या त्वचे इतकीच ती माझ्याशी बिलगलेली असते. स्वातीशी जपून वाग, नाहीतर आम्हाला एक कार्यकर्ता मिळेल. दिनेश मला सुनवत असतो. मी निमूटपणे ऐकत असतो. दिनेश सामाजिक विषमतेवर जसा बोलतो तसा तो क्रीडा, साहित्य, कला, विज्ञान, कायदा याविषयीही तळमळीनं बोलतो. इतकं वाचायला त्याला वेळ मिळतोच कसा हेच कळत नाही. दिनेशचा प्रेमभंग झाला आणि तो चळवळीत पडला. त्याचं खाजगी जीवन नष्ट झालं. दिनेशची मैत्रीण तिच्या संसारात रमली आणि दिनेश रस्त्याचा संसार करतोय. मी लिहितो तेव्हा पाण्यालाही आग लागते. मी बोलतो तेव्हा देशाची संसद ही मुकी होते. मी लिहितो तेव्हा अश्रूंची ओवी होते. सावलीसारखा माझा भूतकाळ पाठलाग करतोय. वर्तमान गळाभर रुतत चाललंय. भविष्य तर काळ्या कुट्ट ढगाने मोहरून आलंय. या अथांग अंधारात एखादी चांदणी देखील दिसत नाही. सूर्यचंद्र तर केवळ मृगजळ. मी कुठं आहे? मी कोण आहे? याचं उत्तर वेदाने वेगळं दिलंय. माझ्या देशाच्या घटनेनं वेगळं दिलंय आणि आणि स्वातीनं वेगळं.
स्वातीमुळं तुझ्यातला लेखक संपतोय. तू तिच्याशी जरूर मैत्री कर. माणूस गुंतू शकतो, तुलाही मन आहे. नाहीतर कलावंताला अंगवस्त्र हवीच असतात, त्याला लिहिण्यासाठी मॅटर मिळतं. तू काहीतरी वेगळं लिहिलं पाहिजेस. ती आली, मी आलो, तिनं मला पाहिलं, मी तिला पाहिलं, हे काही साहित्य आहे? जगात केवळ प्रेम हाच एक विषय आहे असं नाही. आता खूप झालं. मी तू जगाकडं उघड्या डोळ्यानं बघ आणि लिही. तुला लिहिता येतं म्हणून म्हणतो. दिनेश. दिनेशचे शब्द काळजात विस्तवागत रुजत असतानाच स्वातीचे शब्द मनाभोवती रुंजी घालू लागतात. तू वेगळं लिही, सर्वांसाठी लिही, सर्वांनी वाचावं असं लिह. केवळ तळागाळातल्या दुःखाविषयी लिहून तू एका जमातीचा लेखक होशील. तुझं साहित्य सर्व समाजानं वाचलं पाहिजे. तू जातीचं वर्तुळ भेदून बाहेर ये. एक चांगली कादंबरी लिह. वेदना विद्रोहाशिवाय जगात खूप विषय आहेत. माझा तळ ढवळून निघतोय. क्रांती इतकीच स्वाती प्रिय आहे. मला दोनला बोलावलंयस आणि अडीचला येतोयस? वेळ पाळता येत नाही तर बोलवायचं कशाला? इथं मी पावणे दोन वाजता आले. स्वाती वैतागलेली. माझ्याकडे असं काय बघतोयस? तुझ्या चेहऱ्यावर सकाळच्या कोवळ्या किरणागत न्हालेल्या समुद्राचं निवांतपण पाहतोय. काहीतरीच काय. तुझा मूड चांगला आहे ना? माझा मूड नेहमीच चांगला असतो. चेहरा खूप उदास दिसतोय. हे बघ, आज नीट वाग. दोन दिवस भेटली नाहीस, उद्या परत आपली भेट होणार नाही. <laughs> मी या तीन दिवसांचं छळून घेणार आहे. अजून अजून मी निघताना खूप मनोरथ रचली होती. तू दिसल्या दिसल्या आनंदानं हाक मारावी, खूप गमती सांगाव्यात, पण तुला पाहिलं की ओसरलोच. स्वप्न आणि वास्तव्यात खूप अंतर असतं. दोन दिवस खूप वाईट गेले. परवा जाताना तू भांडून गेलीस, निरोप देखील नीट घेतला नाहीस. मी खूप रडलो. दोन दिवस तो भांडणाचा मूड टिकून होता. मी स्वतःला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करून स्वतःवर कोरडे ओढून घ्यायचो, स्वतःच रक्तबंबाळ व्हायचो. खूप वैताग आला. भांडणातून घेतलेला निरोप खूपच मनस्ताप देतो. मनात भांडण चक्रीवादळासारखं वावरू लागतं. माणूस कोसळतो. तुला हे कळायचं नाही. हो, मी माणूसच नाही. मला माहीत आहे रात्र जागणं. स्त्रीलाही मन असतं. मी बोलून दाखवत नाही एवढंच. असं करूया का? दोघंही आत्महत्या करूया. परवा वर्तमानपत्रात बातमी वाचली, प्रेमी युगुलानं आत्महत्या केली.
वाऱ्याच्या झुळकीनं नाकापुढं आलेले स्वातीचे केस आणि केसांचा गंध मला वेडापिसा करतो. फुलांच्या सुगंधापेक्षाही तिच्या अंगाचा येणारा गंध मला अधिक अपूर्व वाटतो. मी मन भरून हुंगून घेतो. स्वाती म्हणजे वृंदावन, जिथं मनाची मुरली होते. स्वाती म्हणजे कुरुक्षेत्र, जिथं नात्यांचीही हत्या होते. स्वातीच्या मैत्रीत आनंद मिळेल म्हणून मैत्री केली, पण मनस्तापच जास्त मिळतोय. मला नवीन मैत्रीण मिळाली पाहिजे. बरं होईल, माझा त्रास कमी होईल. मी आता स्मिताकडे जाणार आहे. नेहमीच काय जायचंय? येतो म्हणून सांगितलंय. नाही, जायचं नाही. काल मी दारू पिली, तुझ्यामुळं मला मानसिक त्रास होतोय. मलाही त्रास होतो, पण मी स्त्री आहे, दारू पिऊ शकत नाही. मी सहन करते, तूही सहन केलं पाहिजेस. तुझ्या आठवणीत मला मरण आलं पाहिजे. असलं अभद्र बोलू नकोस. मला जोशा आठवतो, त्यांचं भांडण आठवतं. मी स्त्री असतो तर बरं झालं असतं, तुझी कंपनी मिळाली असती. तू स्वातीच्या प्रेमात पडला आहेस, पण हा सिलसिला खूप काळ टिकत नाही हे लक्षात असू दे. मला अनेक मित्र आहेत, पण स्वातीमध्ये खूपच तफावत आहे. एखादा मित्र भांडला तर इतका मनस्ताप होत नाही. त्याची कंपनी असह्य झाली की त्याला भेटू नको म्हणून सांगेन, पण स्वातीनं दिलेला मनस्तापही आवडतो. स्वाती कितीही भांडली तरीही तिनं भेटावं वाटतं. माझ्या क्षणाक्षण जगण्याचा तो एक एक श्वास आहे. ती माझी अमर बेचैनी आहे. मला रात्री झोप येत नाही स्वाती, तुला? मला तुझी स्वप्न पडतात. तुला? तू मला इन्शर्ट करायला शिकवलंस, ताट चालायला शिकवलंस, माझ्या तक्रारी स्वभाव कमी केलास तू. आपला मित्र इतरांच्या नजरेतून उतरत असेल तर त्याला सावरणं आपलं कर्तव्य ठरतं. आपला मित्र इतरांच्या मनातून उतरू नये असं आपण बोलू नये किंवा आपल्या मित्राचा कोणी उपमर्द करतोय हे ऐकून घेऊ नये. हे हे तूच शिकवलंस स्वाती. तुझ्यामुळं मला माझ्या काळजाचं थोरपण कळलं. देवळे शिपाई आला. स्वातीला भेटायला प्राध्यापक विलास मकानदाराकडून कोणीतरी आल्याचं त्यानं निरोप दिला. स्वाती गेली, आली. तिच्या हातात एक पॅकेट होतं. प्राध्यापक विलास मकानदाराने तिला त्यांच्या समाजसेवी संघटनेत काम करण्याचं निमंत्रण दिलं होतं. डायरेक्टरपदही देऊ केलं होतं. स्वाती भलतीच खुशीत होती.
तू काळजी करू नकोस, मी तुझ्यावर अन्याय करणार नाही. तुला वेळ देईन. मी माझा घरचा वेळ समाजकार्याला देईन. माझी तक्रार असण्याचं कारण नव्हतं, पण तिनं माझी परवानगी घेतली. तू ब्ल्यू फिल्म पाहिली आहेस? नाही. तुला इंटरकोर्सचा अर्थ माहीत आहे? व्यवहार, देवाणघेवाण. तुला ब्ल्यू फिल्म माहीतच नाही? तुला? आमची कंपनी ब्ल्यू फिल्म पाहणारी आहे. माझा बदललेला चेहरा तिच्या लक्षात आला असावा. ती टेबलाखालून हळूच माझ्याकडे पाय लांबवण्याचा प्रयत्न करत होती. मी माझा पाय हळूच काढून घेतला. इतक्यात जोशा येतो. त्याला आमची समाधी दिसते. तो खाकरतो. जोशा हळूहळू आमच्यापासून तुटत होता. स्वातीला कंपनी द्यायचो. स्वाती गेल्यावर मी जोशाला प्रचंड प्रचंड कंपनी द्यायचो. स्वातीबरोबर मारलेल्या गप्पा, घेतलेले चिमटे, चेष्टा सर्व काही जोशाला सांगायचो. तोही ऐकायचा न थकता. मी प्रचंड बोलायचो, तो प्रचंड ऐकायचा. मी मित्र म्हणून त्याच्याकडे मन मोकळं करायचो. तो मात्र दोघांचं काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी आलेला असायचा. त्याला बातमी हवी असायची. स्वातीचं वेळा पाळणं खूप आवडायचं. स्त्री असूनही म्हणेल त्यावेळी म्हणेल तिथं गाडी घेऊन हजर. माझ्याकडे लक्ष द्यायला घरातल्यांना वेळ आहेच कुठं? ही तिची बंडखोरी. माझ्यासाठी पैसा खर्च करायची. ती माझ्या भोवतीच राहायची. त्यामुळे चर्चेला उधाण आलं. पण स्वातीला त्याचं काही वाटायचं नाही. ती नांदेडला रमा राऊतकडे जाणार होती, तर मला वाढदिवसाची भेट व शुभेच्छा देऊनच गेली. नांदेडमध्ये तिनं गुरुद्वारात माझ्यासाठी प्रार्थना केली. तिनं नांदेडमधून माझ्यासाठी सिसमचा काळा पेन आणला. तिचं हे मला जपणं खूपच अफलातून होतं, वेड लावणारं होतं. कधी कधी वाटायचं स्वाती दुसऱ्याची आहे, ही आपल्याजवळ टाइमपास करते आणि आपण मात्र आयुष्य बर्बाद करतोय. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.